पशुपालक मित्रांनो, माझं नाव Krushna Ingole. तर मित्रांनो, आपण आज पाहणार आहोत बबेसियस या आजाराचे लक्षणे व त्यासाठी हा रोग कशामुळे होतो व याचे निदान कसे करायचे. तर मित्रांनो, बबेसियस या आजारालाच आपण गोचीड ताप असे म्हणतो. तर मित्रांनो, हा रोगाची ओळख जर करायची म्हटलं तर हा रोग प्रोटोझोआजनित रोग आहे. हा रोग गाय, म्हैस, शेळी, मेंढी, घोडा इतर जनावरांना होत असतो. कारण वातावरण बदल व गोचीडमुळे होणारा रोग आहे, यालाच आपण बबेसियस असे म्हणतो. तर बबेसियस व गोचीड ताप हा एकच रोग आहे. तर मित्रांनो, हा कशामुळे रोग होतो? हा रोग मादीमध्ये व नरामध्ये म्हणजेच गाय व म्हैस, शेळी, मेंढी, बैल, गोचीड व गोचीड व बुफेलिसमुळे हा रोग जनावरांना पसरत असतो. हा रोग इन्क्युबेशनमध्ये एक ते दोन हप्ते रोग जनावरांना शरीरामध्ये असतो. तर मित्रांनो, लक्षणे जर पाहायचे म्हटलं तर जनावरांना एकशे सहा ते एकशे सात फॅरेनहाइट एवढा ताप असतो व तो सतत कमी जादा होत असतो. पशुची नाडी गती व श्वासगती वाढत असते. दम आल्यासारखा जनावर जास्त जोरात श्वास घेत असते. आपल्या जनावराचे डोळे पिवळे होते व लवगी एकदम लालसर होते व पिवळसर होते. लाल रक्तपेशी कमी होते व हिमोग्लोबिनसुद्धा कमी होऊन जाते. आपल्या जनावर चारा कमी व रवंथ बंद करत असते. जनावरांना ताप कमी जादा होत असतो व आपल्या जनावरांना म्हणजे मादीमध्ये म्हणजे गाय व म्हशीमध्ये किंवा शेळीमध्ये आपल्या जनावरांमध्ये दूधसुद्धा कमी होऊन जाते. जनावरांची लवकर इलाज नाही झाला तर जनावर दगावण्याची शक्यता असते. तर मित्रांनो, आपण वेळेवर उपचार करून घेतला पाहिजे. तर निदान काय करायचं मित्रांनो? तर निदान म्हणजे आपल्या जनावरांची रक्तलवगी टेस्ट करून घेतली पाहिजे व आपल्या जनावरांना लाल रक्त जर लाल लवगी जर येत असेल तर मित्रांनो, आपल्या जनावरांना बबेसियस झाला असा अंदाज काढून आपल्या जनावरांची रक्तलवगी चेक करून घेतले पाहिजे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या पशुसेवक या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.